मीन राशी. देवाने ठरवलेला तो शेवटचा निर्णय डिसेंबरच्या शेवटच्या 10 दिवसांत नक्कीच पूर्ण होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीच्या जीवनात अनेक वेळा असे टप्पे येतात जेव्हा सर्व काही थांबलेले, अडकलेले किंवा अपूर्ण वाटते. प्रयत्न सुरू असतात, श्रद्धा टिकलेली असते, पण उत्तर मिळत नाही. मात्र हे लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे की मीन राशीचे जीवन कधीही योगायोगाने घडत नाही. त्यामागे एक सूक्ष्म, दैवी आणि नियोजित योजना असते. डिसेंबरच्या शेवटच्या 10 दिवसांत ही योजना निर्णायक टप्प्यावर पोहोचत आहे. हा काळ म्हणजे देवाने ठरवलेल्या त्या शेवटच्या निर्णयाचा पूर्णत्वाकडे जाणारा प्रवास आहे. हा निर्णय केवळ बाह्य घटनांपुरता मर्यादित नसून मीन राशीच्या अंतर्मनाशी, आत्मविश्वासाशी आणि भविष्याच्या दिशेशी थेट जोडलेला आहे. दैवी विलंबाचा अर्थ समजून घेण्याचा काळ. मीन राशीसाठी विलंबामागची गूढ पण कल्याणकारी योजना. मीन राशीच्या आयुष्यात जे विलंब झाले ते साधे योगायोग नव्हते. हे विलंब देवाने जाणीवपूर्वक दिलेले थांबे होते. मीन राश स्वभावतः विश्वास ठेवणारी, संयमी आणि अंतर्मुख असते. त्यामुळेच देवाने तिच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक महत्त्वाच्या निर्णयापूर्वी तिला थांबवले, कारण जे मिळणार आहे ते सामान्य नाही, तर दीर्घकाळ टिकणारे आहे. या दैवी विलंबामागे तीन महत्त्वाचे उद्देश होते. पहिला उद्देश म्हणजे मीन राशीची अंतर्गत तयारी. ज्या गोष्टीसाठी तुम्ही आतुर होता ती गोष्ट मिळण्याआधी तुमच्यात मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि योग्य निर्णयक्षमता निर्माण होणे आवश्यक होते. विलंबामुळे मीनराश अधिक समजूतदार, परिपक्व आणि स्वतःच्या मूल्यांची जाणीव ठेवणारी झाली. दुसरा उद्देश म्हणजे चुकीच्या लोकांपासून आणि चुकीच्या मार्गांपासून संरक्षण. काही संधी वेळेआधी मिळाल्या असत्या तर त्या नंतर वेदनादायक ठरल्या असत्या. देवाने त्या संधी दूर ठेवल्या, कारण त्या मीन राशीच्या नशिबात कायमस्वरूपी स्थैर्य देणाऱ्या नव्हत्या. विलंब हा प्रत्यक्षात आशीर्वाद ठरला. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे योग्य वेळेची वाट पाहणे. मीन राशीच्या आयुष्यातील काही गोष्टी ठराविक ग्रहयोग पूर्ण झाल्यावरच घडणे आवश्यक होते. डिसेंबरच्या शेवटच्या 10 दिवसांत तो काळ पूर्ण होत आहे. म्हणूनच आता हा विलंब संपतो आणि देवाने ठरवलेला निर्णय प्रत्यक्षात उतरतो. हा काळ मीन राशीला हे शिकवतो की देव कधीच नकार देत नाही, तो फक्त थांब म्हणतो जेव्हा त्याला अधिक चांगले द्यायचे असते. ग्रहस्थिती आणि मीन राशीचा दैवी पाठिंबा, नियतीने दिलेला स्पष्ट हिरवा सिग्नल. मीन राशीसाठी सध्याची ग्रहस्थिती केवळ अनुकूल नाही, तर विशेष संरक्षक आहे. मीन राशीवर प्रभाव टाकणारे ग्रह या काळात एकमेकांशी सुसंगत होऊन काम करत आहेत, ज्यामुळे दैवी पाठिंबा अधिक तीव्रपणे जाणवतो.
गुरुग्रह हा मीन राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुरु हा विस्तार, भाग्य, धर्म आणि कृपेचा प्रतीक आहे. डिसेंबरच्या शेवटच्या 10 दिवसांत गुरुचा प्रभाव मीन राशीला अडथळ्यांमधून मार्ग काढण्याची बुद्धी देतो. जे निर्णय अडकले होते ते गुरुच्या कृपेमुळे अंतिम टप्प्यावर येतात. गुरु मीन राशीच्या बाजूने उभा राहून होकार देतो. चंद्राचा प्रभाव मीन राशीच्या भावनिक स्थैर्यावर काम करत आहे. पूर्वी जे विचार अस्थिर होते ते आता शांत होत आहेत. चंद्रामुळे अंतर्मनाला संकेत मिळत आहेत की योग्य निर्णय कोणता आहे. त्यामुळे मीन राश चुकीच्या भीतीमुळे मागे हटत नाही, तर विश्वासाने पुढे जाते. नेपच्यून हा मीन राशीचा स्वाभाविक स्वामी मानला जातो. नेपच्यूनची ऊर्जा या काळात मीन राशीला अंतर्ज्ञान, स्वप्न आणि दैवी संकेतांशी जोडते. अचानक येणारे विचार, स्वप्नात मिळणारे संदेश किंवा मनात उमटणारी शांतता ही सगळी नेपच्यूनच्या सक्रियतेची चिन्हे आहेत. हे संकेत दुर्लक्षित न करता स्वीकारल्यास मीन राश योग्य दिशेने मार्गक्रमण करते. या तिन्ही ग्रहांची ऊर्जा एकत्र येऊन मीन राशीसाठी एक स्पष्ट संदेश देत आहे की आता थांबायचे नाही. देवाने ठरवलेला निर्णय कार्यान्वित होण्याची वेळ आली आहे. अडथळे कमी होतील, निर्णय जलद होतील आणि परिणाम मीन राशीच्या दीर्घकालीन हिताचे असतील. करिअर आणि आर्थिक जीवनातील निर्णय बदल, स्थैर्याकडे नेणारा दैवी वळणबिंदू. मीन राशीच्या करिअर आणि आर्थिक जीवनात जो बदल घडत आहे तो अचानक किंवा गोंधळातून आलेला नाही. हा बदल देवाने ठरवलेला, विचारपूर्वक आणि दूरदृष्टीने घडवलेला आहे. आत्तापर्यंत मीन राशीने मेहनत केली, पण त्याचे फळ अपेक्षेप्रमाणे मिळत नव्हते, कारण देवाने मोठा परिणाम देण्याआधी छोट्या चाचण्या पूर्ण करून घेतल्या. डिसेंबरच्या शेवटच्या 10 दिवसांत करिअरशी संबंधित एक महत्त्वाचा निर्णय अंतिम स्वरूपात येतो. तो निर्णय नोकरी बदल, पदोन्नती, नवीन जबाबदारी, व्यवसायात दिशा बदल किंवा दीर्घकाळ रखडलेला प्रोजेक्ट पूर्ण होण्याशी संबंधित असू शकतो. या निर्णयामुळे सुरुवातीला थोडी अनिश्चितता वाटेल, पण लगेचच स्थैर्याची जाणीव होऊ लागेल. आर्थिक बाबतीतही महत्त्वाचा बदल दिसून येतो. उत्पन्नाचे स्रोत हळूहळू मजबूत होतात, खर्चांवर नियंत्रण येते आणि भविष्यासाठी नियोजन स्पष्ट होते. मीन राशीने जे आर्थिक निर्णय आत्तापर्यंत पुढे ढकलले होते ते आता आत्मविश्वासाने घेतले जातील. देवाने ठरवलेला निर्णय मीन राशीला पुरेसे आहे या अवस्थेतून सुरक्षित आहे या अवस्थेकडे घेऊन जातो. या काळात एक महत्त्वाची गोष्ट घडते. मीन राश स्वतःच्या किमतीची जाणीव करून घेते. कमी मोबदल्यात, कमी सन्मानात किंवा अस्थिरतेत अडकून राहण्याची गरज नाही, हा बोध या निर्णयातून मिळतो. त्यामुळे करिअर आणि आर्थिक आयुष्य अधिक आत्मसन्मानाने पुढे जाते.
नातेसंबंधांमध्ये देवाचा स्पष्ट संकेत, मनशांती देणारी दैवी छाननी. मीन राशीचे नातेसंबंध नेहमीच खोल, भावनिक आणि प्रामाणिक असतात. मात्र अनेक वेळा मीन राश स्वतःपेक्षा इतरांना अधिक महत्त्व देते. त्यामुळे काही नाती ओझ्यासारखी वाटू लागतात. डिसेंबरच्या शेवटच्या 10 दिवसांत देव स्वतः हस्तक्षेप करून नातेसंबंधांमध्ये स्पष्ट संकेत देतो. या काळात कोण तुमच्यासोबत मनापासून आहे आणि कोण फक्त सवयीने किंवा गरजेपोटी जोडला आहे, हे स्पष्टपणे समजते. कोणत्याही प्रकारचा संघर्ष वाढवण्याऐवजी देव मीन राशीला शांतपणे सत्य दाखवतो. काही संवाद होतील, काही गोष्टी उघड होतील, तर काही वेळा केवळ शांततेतूनच उत्तर मिळेल. खरे नाते या काळात अधिक घट्ट होते, विश्वास वाढतो, संवाद सुधारतो आणि भावनिक आधार मिळतो. जे नाते देवाच्या इच्छेविरुद्ध टिकून होते, ते हळूहळू स्वतःहून दूर होते. यात कोणतीही कटुता नसते, फक्त स्वीकार असतो. या दैवी संकेतांचा मुख्य उद्देश मीन राशीला मानसिक शांती देणे हा आहे. चुकीच्या नात्यांमध्ये अडकून राहण्याऐवजी योग्य लोकांसोबत पुढे जाण्याची ताकद देव देतो. त्यामुळे मीन राश भावनिकदृष्ट्या हलकी होते आणि आयुष्याकडे अधिक सकारात्मक नजरेने पाहू लागते. आध्यात्मिक जागृती आणि अंतर्गत शांती, आत्म्याशी पुन्हा जोडणारा दैवी अनुभव. मीन राशीसाठी आध्यात्मिक जागृती म्हणजे बाह्य जगापासून तुटणे नव्हे, तर स्वतःच्या अंतर्मनाशी पुन्हा एकदा खोलवर जोडले जाणे आहे. डिसेंबरच्या शेवटच्या 10 दिवसांत मीन राशीच्या आयुष्यात ही जोडणी अधिक ठळकपणे जाणवू लागते. जी शांती तुम्ही बाहेर शोधत होता, ती आता आतून उमलू लागते. या काळात मीन राशीला अचानक शांत बसण्याची, एकांतात राहण्याची किंवा मनात साठलेल्या भावना समजून घेण्याची गरज वाटू शकते. हा पलायनाचा संकेत नाही, तर अंतर्गत शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. जुन्या भीती, अपराधी भावना, अपयशाची खंत किंवा स्वतःवर ठेवलेला कठोर न्याय हळूहळू विरघळू लागतात. प्रार्थना, ध्यान, जप, सेवा किंवा निसर्गाशी संवाद यातून मीन राशीला विलक्षण समाधान मिळेल. काहींना स्वप्नांतून संकेत मिळतील, तर काहींना अचानक मनात उत्तर सापडेल. या सर्व अनुभवांचा एकच अर्थ आहे की देव मीन राशीशी थेट संवाद साधत आहे. या आध्यात्मिक जागृतीमुळे मीन राश अधिक संयमी, अधिक समजूतदार आणि अधिक आत्मविश्वासपूर्ण बनते. परिस्थिती बदलली नसली तरी तिला सामोरे जाण्याची दृष्टी पूर्णपणे बदलते आणि हीच खरी अंतर्गत शांती आहे, जी बाह्य यशापेक्षा अधिक मौल्यवान असते. हा शेवट नाही, तर नव्या अध्यायाची सुरुवात आहे. नियतीने लिहिलेल्या नव्या कथानकाचा आरंभ आहे. मीन राशीच्या आयुष्यात जे काही आता पूर्ण होत आहे, ते नुकसान, अपयश किंवा समाप्ती नाही. तो केवळ एका कठीण अध्यायाचा शेवट आहे. हा शेवट आवश्यक होता, कारण त्याशिवाय पुढील अध्याय सुरूच झाला नसता.
डिसेंबरच्या शेवटच्या 10 दिवसांत देवाने ठरवलेला निर्णय ज्या गोष्टींचा शेवट करतो, त्या सर्व गोष्टी मीन राशीच्या प्रगतीसाठी अडथळा ठरत होत्या. काही जुन्या सवयी, काही भीती, काही अपूर्ण नाती किंवा स्वतःबद्दलचे नकारात्मक समज आता मागे पडत आहेत. नव्या अध्यायात मीनराश अधिक स्पष्ट, अधिक स्थिर आणि अधिक सजग स्वरूपात प्रवेश करते. आता ती फक्त भावना नव्हे, तर विवेक वापरून निर्णय घेते. विश्वास टिकवून ठेवत, पण अंधविश्वास न करता पुढे जाते. हा बदल मीन राशीच्या पूर्ण जीवनदृष्टीत मोठा फरक घडवतो. हा नवा अध्याय अचानक चमत्कार घडवणारा नसला तरी सातत्याने सकारात्मक बदल घडवणारा आहे. लहान लहान गोष्टी जुळून येऊ लागतात, योग्य लोक भेटतात, योग्य संधी वेळेवर मिळते. मीन राशीला जाणवते की आता आयुष्य माझ्या विरुद्ध नाही, तर माझ्या सोबत आहे. या नव्या सुरुवातीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे शांत आत्मविश्वास. गोंधळ, भीती किंवा घाई न करता मीनराश स्थिर पावलांनी पुढे जाते. देवाने लिहिलेल्या या नव्या अध्यायात वेदना कमी आणि अर्थ अधिक असतो. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवणाऱ्या मीन राशीसाठी पूर्णत्वाचा काळ आहे. मीन राशीच्या आयुष्यात डिसेंबरच्या शेवटच्या 10 दिवसांचा काळ हा केवळ एक कालखंड नाही, तर एका दीर्घ प्रवासाचा निर्णायक टप्पा आहे. जे प्रश्न अनेक दिवस अनुत्तरित राहिले, जे प्रयत्न अपूर्ण वाटले आणि जे स्वप्न मनात असूनही प्रत्यक्षात येताना दिसत नव्हते, त्या सर्व गोष्टी आता पूर्णत्वाच्या दिशेने जात आहेत. देवाने ठरवलेला शेवटचा निर्णय हा अचानक घडलेला नाही, तर संयम, श्रद्धा आणि अंतर्मनाच्या तयारीनंतर आलेला आहे. या पूर्ण प्रक्रियेत मीन राशीने जे शिकले ते कोणत्याही भौतिक यशापेक्षा मोठे आहे. स्वतः
विश्वास ठेवणे, योग्य वेळेची वाट पाहणे आणि देवाच्या योजनेवर संपूर्ण श्रद्धा ठेवणे ही तीन मोठी शिकवण या प्रवासातून मिळाली आहे. त्यामुळे आता मिळणारे परिणाम केवळ बाह्य स्वरूपाचे नसून अंतर्गत समाधान देणारे असतील. करिअर, आर्थिक स्थैर्य, नातेसंबंध आणि आध्यात्मिक शांतता या सर्व क्षेत्रात मीन राशी एका नव्या समतोल अवस्थेत प्रवेश करत आहे. काही गोष्टी संपत आहेत, पण त्या संपण्यामागे नुकसान नाही, तर जागा मोकळी करण्याचा हेतू आहे. जे खरे आहे, जे आवश्यक आहे आणि जे दीर्घकाळ टिकणारे आहे, तेच आता मीन राशीच्या जीवनात स्थिरावत आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मीन राशी आता घाईत निर्णय घेणार नाही. अनुभवांनी तिला शहाणपण दिले आहे. भावनांवर नव्हे, तर अंतर्ज्ञान आणि विवेक यांच्या समतोलावर पुढे जाण्याची क्षमता निर्माण झाली आहे. त्यामुळे येणारा काळ अधिक शांत, अधिक स्पष्ट आणि अधिक सुरक्षित वाटू लागेल. हा शेवट म्हणजे संघर्षांचा शेवट आहे, भ्रमांचा शेवट आहे आणि आत्मसंशयाचा शेवट आहे. पण त्याचवेळी हा विश्वासाचा, स्थैर्याचा आणि नव्या आशेचा आरंभ आहे. देवाने ठरवलेला निर्णय मीन राशीला जिथे पोहोचवतो आहे, ते स्थान तिच्या आत्म्याशी सुसंगत आहे. मीन राशीने फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवावी: जे पूर्ण होत आहे ते तिच्या भल्यासाठी आहे आणि जे पुढे येत आहे ते तिला अधिक अर्थपूर्ण, अधिक शांत आणि अधिक समाधानकारक आयुष्याकडे घेऊन जाणार आहे.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.